Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कावेरीने युगच्या हातालाच धरून आणलेलं असतं. हाताला धरून आणल्यानंतर इकडे मात्र ती युगला खूप मारत असते, कारण तिच्या हातामध्ये काठी असते आणि ह्या युगने बाहेर खूपच गोंधळ घालून ठेवलेला असतो. माने सत्यनारायणाची पूजा या संदर्भामध्ये काहीतरी बोललेलं असतं आणि त्या संदर्भामध्ये बोलल्यानंतर मात्र इकडे आता जी काही कावेरी आहे तिला राग येतो आणि तिला राग आल्यानंतर आता इकडे ती त्याला खूप मारत असते. काठी हातामध्ये असते आणि ती म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी तुला करायची काय गरज होती? तू समजतोस कोण स्वतःला? मूर्ख आहेस का तू? बाहेर तुला सत्यनारायणाची पूजा घालायची आहे आणि त्या सगळ्या गोष्टी इकडे तू अशा पद्धतीने बोलत आहेस. बोल ना, तू असं का वागलेलं आहेस? तू असं का केलेलं आहेस? ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे ती त्याला बोलत असते. त्यावर तो म्हणत असतो, अगं वेडी आहेस का? उलट मी तुझं काम सोपं करून ठेवले, तुला कळत नाही का? आणि मी तुला वाचवण्याचा पूर्णतः प्रयत्न केलाय आणि तू उलट माझ्यावरच माझ्यासोबतच असं कसं बोलू शकतेस, हेच मला काही कळत नाही, असं सुद्धा आता इकडे ती तो बोलत असतो. आता हे सगळं काही इथे बोलत असताना आपण पाहतो की इकडे मात्र दुसऱ्या बाजूला ती म्हणत असते, नाही तू तू मुद्दामून हे सगळं केलंयस, तुला खूप हौस आहे का? तू माझ्या यशची जागा कशी घेऊ शकतोस? त्यावर ती म्हणत असते, तो म्हणत असतो, अगं मूर्ख आहेस का? लग्न होऊन एवढे दिवस झालेले आहेस, किती काकूबाई आहेस तू, आणि काय प्रॉब्लेम आहे आणि तुमच्या फिलिंग्स तुम्ही कशा कंट्रोल करता हेच मला काही कळत नाही. कसं काय राहता तुम्ही एवढे दिवस एकमेकांपासून लांब, हीच गोष्ट मला काही कळत नाही आहे. मूर्ख आहात का तुम्ही? आणि तुझा प्रॉम इथे प्रॉब्लेम इथे सॉल्व करण्यासाठी हे सगळं सगळं मी केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे घडून आणलेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे तो तिला सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे आता ती काही केल्या शांत बसत नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू हे खूप चुकीच्या पद्धतीने केलं आहेस असं सुद्धा इकडे आता तो ती त्याला सांगत असते. ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा आपण पाहतो की इकडे अमृता दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, नाही नाही, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, नक्कीच काहीतरी असं घडतंय की ज्या ज्यामुळे हे लोक इथे मा आपल्यापासून घरच्यांपासून ह्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं काय घडतंय हेच शोधण्याचा ती इथे प्रयत्न करत असते. पण काही जरी झालं ना तरीसुद्धा तिच्या हाती मात्र काहीच लागत नाही. हे सगळं सगळं ती इथे बोलत असते. हे तुला किती महागात पडेल ह्या गोष्टी तरी इथे तुला ह्या समजतायत का? आणि त्याचबरोबर इकडे आपण पाहतो की ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तुझ्यासोबत मी त्या सत्यनारायणाच्या पूजेला बसणार नाही आहे, तुला कळतंय का? लग्नानंतरची सत्यनारायणाची पूजा ही नवऱ्याबरोबर घालायची असते आणि तू अशा पद्धतीने इथे माझ्यासोबत बोलत आहेस. आणि हे बघ, इकडे मी युगच्या जागी तुला पाहू शकत नाही किंवा त्या सगळ्या गोष्टीचा मी इथे विचारसुद्धा करू शकत नाही. तुझी हिंमत कशी झाली हे सगळं सगळं काही करण्याची, हे सगळं सगळं काही बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली आणि तू समजतोस कोण स्वतःला, असं सुद्धा इकडे आता कावेरी त्याला बोलत असते. त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ काकूबाई, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? हे सगळं मी फक्त तुझ्यासाठी केले आणि ह्या हिरोसोबत तुला इथे इथे एक फोटो आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत पूजा करायला जमणार आहे ना. तेवढ्यातच आपण पाहतो अमृता म्हणत असते, ह्या दोघांचं काय चाललंय नेमकं मला कळतच नाही. हे सगळं हे सगळं काय आहे हेच मला कळत नाही. वर अमृता तिथेच तिथेच बाजूलाच दबक्यानं बसून राहिलेली असते, जेणेकरून तिला यश आणि कावेरीचं हे सगळं काही बोलणं ऐकायला येईल. एकदा का ह्यांचं सत्य जर समजलं ना तर मग मजा येईल. तरीसुद्धा कावेरीने मात्र हातामध्ये काटेच घेतलेली असते आणि ती त्याला मारण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो, उद्या सत्यनारायणाची पूजा असल्या कारणाने माने सगळी काही तयारी केलेली असती, सगळी तांब्या पितळेची भांडी काढलेली असते आणि त्याचबरोबर उद्या फुलं हार हे सगळं सगळं काही आणून ठेवलेलं असतं. ज्या ज्या गोष्टी सत्यनारायणाच्या पूजेला लागतात त्या त्या सगळ्या काही आणून ठेवलेल्या असतात. मा पौर्णिमा, त्याचबरोबर यामिनी आणि इथे विद्या ह्या चौघीजणीसुद्धा मिळून ह्या सत्यनारायणाच्या पूजेची ती लोकं तयारी करत असतात. पण कावेरी मात्र खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यातच आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, जी निशा आहे ती मात्र त्या मुलाला भेटायला गेलेली असते आणि त्या मुलाला भेटायला गेल्यानंतर जो युग आहे युग मात्र तिला बाहेरच भेटतो. तेव्हा युग म्हणत असतो, काय झालं निशा, तुमची झाली का भेट? त्यावर ती म्हणत असते, अरे दादा माझी भेट झाली, पण तुला एक गोष्ट सांगू का, मी माझ्याबद्दल हे मी त्याला सांगितलं, मा मी अशी आहे, मी तशी आहे, पण तो मुलगा मात्र ऐकायलाच तयार नाही. तो उलट काय म्हणतो, तुला माहिती का धर्माधिकाऱ्यांच्या मुलीमध्ये हे संस्कार नाहीतच. आणि तेव्हा ती म्हणत असते, दादा आता काय करायचं, मला काहीच कळत नाही आहे, मला त्या मुलासोबत नाही रे लग्न करायचं. तेव्हा तो म्हणत असतो, बरोबर तू काळजी करू नकोस, बघूयात आपण काय होतंय. तर इथे कावेरी आलेली असते. कावेरी म्हणत असते, हा नक्कीच नक्कीच ते लग्न मोडण्याबद्दलच बोलत असेल आणि त्या तेव्हाच हा तिच्यासोबत बोलतोय, म्हणजे हा नक्की लग्न मोडण्यासाठी प्रयत्न करतोय, पण मी काही जरी झालं ना तरीसुद्धा हे लग्न मोडूच देणार नाही असं ती बोलते. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, अगं निशा तू इथे काय करतेस, तू आलीस? तेव्हा ती म्हणत असते, हो मी आले ना, काय झालं? नाही नाही काही नाही, चालेल चला तुम्ही दोघेजण बोला, मी जाते. तेव्हा ती तिथून निघून गेलेली असते. तर आपण पाहतो की इकडे आता कावेरी ह्या युगकडे बोलत असते. ती म्हणत असते, काय चाललंय काय तुझं? तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, माझं कुठे काय चाललंय, माझं तर काहीच नाही चाललं, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू इथे का राहतोयस, जा ना इथून, तू तू निघून जा.
त्यावर तो म्हणत असतो, मी तर जाणारच आहे, पण तू मला दोन कोटी रुपये the less ना तर मग खरी मजा येणार आहे. सांग, तू मला दोन कोटी रुपये देणार आहेस का? तेव्हा ती म्हणत असते, तुझं काय चाललंय हे? दोन कोटी काय, दोन रुपयेसुद्धा मी तुला देणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मी तुला एक रुपयासुद्धा देणार नाही, समजलं तुला? तू तुझ्या मार्गाला जा, मी माझ्या मार्गाला जाते. तेव्हा इकडे आता तो लगेचच म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, तू तुझ्यासारख्या काकूबाईसोबत इथे मलासुद्धा बोलायचं नाही आहे, तुझ्यासारख्या काकूबाईसोबत मलासुद्धा काहीच डिस्कस करायचं नाही आहे, समजलं? जातो मी निघून. असं म्हणून लगेचच त्या कावेरी त्याला समोर हात करून जायला सांगत असते. आणि जायला सांगितल्यानंतर तो जातो जातो म्हणत असतो, पण पुन्हा जीभ दातात धरतो आणि म्हणत असतो, अरे मी तर हिला जातो जातो म्हणले, पण मी कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता तो तिला बोलत असतो. त्यावर लगेच आता पाठीमागे तेव्हा कावेरी म्हणत असते, काय झालं आत्ता तर खूपच उड्या मारत निघाला होतास ना, जा ना मग. तेव्हा यशला आता म्हणजे युला काय करावं तेच कळत नाही. तो विचार करत असतो, बाप रे बाप, हे सगळं काय झालं आता. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही, मी मस्ती करत होतो, मी मजाक करत होतो, असं काही नाही आहे. मी का आणि कुठे जाणार आहे? वेडी आहेस का तू? हे बघ, मी कुठेही जाणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी कुठेही जाणार नाही, समजलं तुला? मी तर मजाक करत होतो आणि मी जर गेलो तर तुझं काय होणार आहे? आणि तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ, मी जर आत्ता इथून गेलो तर मग मात्र तू कोणाकोणाच्या आणि कसल्या कसल्या प्रश्नाला उत्तर देणार आहेस, तुझ्या गोष्ट लक्षात येते का? हे बघ, मी काही करणार नाही, मी कुठेही जाणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी इथेच राहणार आहे, असं इथे आता तो बोलतो. आता ह्या दोघांना असं बाहेर बोलताना मा आलेली असते. मा म्हणत असते, काय करताय तुम्ही बाहेर? तुम्हा दोघांचं काय चाललेलं आहे नेमकं? अरे किती उशीर झालेला आहे, तुम्हाला झोपायचं वगैरे काहीच नाही आहे का? काय चाललंय काय? असं सुद्धा इकडे ती त्याला सांगत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे मा म्हणत असते, हो हो, चला या लवकर आतमध्ये. कावेरी सांगते, हो मा, तुम्ही नका काळजी करू, झालंच आमचं, आम्ही सुद्धा येतोच आतमध्ये. तेवढ्यातच आता इकडे त्या निघून जातात. तर इकडे तो म्हणत असतो, बघितलंस, आता खरी मजा उद्या येणार आहे, उद्या सत्यनारायणाची पूजा होणार आहे. त्यावर तो म्हणत असतो, पण एक गोष्ट सांगू का, मला सुद्धा इकडे सत्यनारायणाच्या पूजेला बसण्यामध्ये तुझ्यासोबत काहीच इंटरेस्ट नाही. पण तरीसुद्धा तेवढ्यातच पुन्हा मा येते. मा म्हणते, अरे तुम्ही दोघंजणं अजून इथेच आहात, नेमकं चाललंय काय, काय आहे काय हे? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोलत असतात. त्याचबरोबर इथे कावेरीच्या हातामध्ये असलेली दुर्वा खाली पडते. कावेरीच्या हातामध्ये असलेली दुर्वा खाली पडल्यानंतर इकडे आता त्या म्हणतायत, अरे अगं कावेरी, उद्या पूजा आहे आणि आज तू अशी दुर्वा खाली पाडली आहेस, काय करतेस ग तू हे, असं कोणी करतं का कावेरी? त्यावर कावेरी म्हणत असते, मा सॉरी, तुम्ही नका काळजी करू, मी लवकरात लवकर सगळी काही जी दुर्वा आहे ना ती सगळी दुर्वा घेऊन येईन, असं सुद्धा इथे आता ती बोलते. तेव्हाच आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टी ती बोलल्यानंतर यश आहेत ना, तेव्हा मा म्हणत असते, अगं ते सगळं खरे, पण मी ती कधी आणि कशी दुर्वा निवडणार आहे? तेव्हा ती म्हणते, तुम्ही नका काळजी करू, यश यश आहेत ना, यश इथे नक्की ती दुर्वा निवडण्याचा प्रयत्न करतील आणि पूजा आहे ना, मग पूजेचं काम सर्वांनी मिळून एकत्र केलं तर मग खरी मजा येते ना. आणि त्यामुळेच आता यश ह्या सगळ्या कामाकडे लक्ष देणार आहेत, यश हे सगळं काही करणार आहेत. मा तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे बघा हे सगळं काही यशच करणार आहेत असं सुद्धा इकडे आता ती बोलते. आता हे सगळं काही ते बोलल्यानंतर आपण पाहतो की यश म्हणत असतो, हो हो मा, तू अजिबात काळजी करू नकोस, मी मी करेल सगळं काही. एक हजार एक दुर्वा तयार करायची आहे, लक्षात आहे ना? असं सुद्धा आता इकडे लगेचच जी काही कावेरी आहे ती बोलत असते. काय एक हजार एक? हो, एक हजार एक दुर्वा करायची आहे. तेव्हा आता इकडे जो काही युग आहे त्याला कामाला लावलेलं असतं कावेरीने, कारण हा मात्र सत्यनारायणाच्या पूजेला खूप पुढे पुढे करत होता, म्हणूनच कावेरीने ही शक्कल लढवलेली असते. आता तो एक हजार एक दुर्वा तयार करण्यासाठी बसलेला असतो आणि एक हजार एक दुर्वा तयार करण्यासाठी बसलेला युगला आता खूप त्रास होत असतो, खूप टेन्शन आलेलं असतं. पण आता तरीसुद्धा पर्याय शिल्लक राहिला नसतो. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी त्याला कराव्याच लागणार असतात, त्यामुळेच तो हे सगळं काही करत असतो. तेवढ्यातच कावेरी तिथे येते. कावेरी म्हणत असते, काय काय चाललंय, काय किती राहिलंय? तेव्हा इकडे तो म्हणत असतो, तू हे मुद्दामून केलंयस ना काकूबाई, पण बघ तू ह्या युगशी पंगा घेतलायस, तू ह्या युगशी पंगा घेतलायस, मी तुला अजिबात माफ करणार नाही, अजिबात सोडणार नाही आहे मी तुला, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आता ह्या दुर्वा निवडून झाल्यानंतर खोलीमध्ये जातो आणि तिच्या कुकूशी बोलत असतो आणि खूपच मुद्दामून लाडात येऊन तिच्याशी बोलत असतो. तो म्हणत असतो, खरं सांगू का, मी तुला ना खूप जास्त मिस करतोय, मला तुझी ना खूप आठवण येते, मला असं वाटतंय की कधी तुझ्याकडे यावं, पण तू अजिबात काळजी करू नकोस. आता जरी मी इकडे राहत असलो ना तरीसुद्धा मी तुझाच आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी तुला कधीच सोडणार नाही आहे. आणि प्लीज आता एक नाईट किस दे ना, प्लीज प्लीज. तेवढ्यातच कावेरी तिथे आलेली असते. खरं तर कावेरीला एक वस्तू पाहिजे असते यशची आणि त्यामुळे ती त्या खोलीमध्ये येते. आता ती खोलीमध्ये आल्यानंतर पाहते तर काय, कपाट उघडते, खूप वास येत असतो. ड्रावर ओपन करते, सगळा पसारा अस्ताव्यस्त पडलेला असतो. सगळ्या खोलीमध्ये त्याने ऑलमोस्ट जवळपास राडाच करून ठेवलेला असतो. सगळ्या खोलीमध्ये राडा करून ठेवल्यामुळे कावेरी वैतागत असते. आणि इकडे मात्र जे काही दरवाजा आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या उघडताना ताडताड वाजत असतं आणि ते सगळं काही वाजत असताना इकडे ह्याला थोडंसं डिस्टर्ब होत असतं आणि हा मुद्दाम तिला म्हणत असतो, तू मुद्दाम हे सगळं काही करतेस ना, तुला आमचं प्रेम हे सगळं काही अजिबात देखवत नाही म्हणून तू हे सगळं करतेस असंच वाटतंय. बरं ठीक आहे कुकी, I miss you. खरं सांगू का, आता तू ना आम्हाला एक मला एक फ्लाय किस दे, तू एकदा मला किस दिलीस ना तर सगळं सगळं काही व्यवस्थित होईल, असं सुद्धा इथे ती बोलते. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेच तो उठतो आणि उठल्यानंतर तिच्याकडे जातो आणि म्हणतो, तुला आमचं प्रेम देखवत नाही आहे ना, तू ह्या गोष्टी सगळ्या मुद्दामून करतेस, मला माहिती आहे, मला माहिती हे सगळं तू मुद्दामून करतेस. का करतेस असं तू, का करतेस? त्यावरती म्हणत असते, ए गप्प बस. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, आता तर कन्फर्मच झालं आहे माझं, माझं आत्ता कन्फर्मच झालेलं आहे. जा तिकडे तू त्या कुकीसोबत बोल, नाही तर आणखी कोणासोबत बोल, मला त्या सगळ्या गोष्टीशी काही एक घेणं देणं नाही, समजलं तुला? तुझं काललंय चाललंय काय, तू असा कसा बोलू शकतोस ह्या सगळ्या गोष्टीबद्दल, असं सुद्धा इकडे ती बोलत असते आणि ताडकन तिथून निघून जाते. आता ती निघून तर तिथून जाते प्रेक्षकांनो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट होते, तिचा जो काही फोन आहे ना तो फोन त्याच खोलीमध्ये राहतो. आता तिचा फोन त्या खोलीमध्ये राहिल्यानंतर ती म्हणत असते, आता काय करू, मी तर ह्याच्या खोलीमध्ये जाणार नाही, येणार नाही असं सांगितलं, पण माझा जो काही फोन आहे ना तो फोन मात्र इथे ह्याच्याच खोलीमध्ये राहिला. आता आम्ही काय करणार आहे, मला तर आता तो फोन घ्यावाच लागेल, जाऊ दे नाही घेत राहू दे, पण नाही नाही फोन तर लागणार आहे ना, मग तो फोन तर इथे घ्यावाच लागणार आहे ना, असं सुद्धा ती आता इकडे बोलत असते, बडबड करत असते. आणि तेव्हाच आपण पाहतो की ती आता पुन्हा यशच्या खोलीमध्ये जाते. आता यशच्या खोलीमध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की तो खोलीमध्ये नसतो. पटकन फोन घेते आणि तेवढ्यातच तो वॉशरूममधून येताना तिला आवाज येतो. आता वॉशरूममध्ये येताना आवाज आल्यानंतर लगेच ती विचार करत असते, अरे बापरे, ह्याला जर कळलं ना की मी इथे आहे तर मला पुन्हा हा गोंधळ घालेल, त्यापेक्षा इथूनच लपून बसते. तेव्हा टेबलच्या बाजूला लपून बसते. टेबलच्या बाजूला लपून बसल्यानंतर हा यश युग मात्र आरशासमोर उभा राहिलेला असतो आणि आरशासमोर उभा राहिल्यानंतर खूप काही गोष्टी, खूप काही सगळं काही तो करण्याचा प्रयत्न करत असतो, वेडे चाळे करत असतो. शर्ट काढतो, शर्ट काढल्यानंतर पुन्हा आता इकडे तो म्हणत असतो कुकी कुकी, म्हणजेच तिच्या गर्लफ्रेंडच्या नावाने तो सगळं काही बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलत असताना हात पुढे करतो आणि तेव्हा फक्त बनियानवर असतो आणि पॅन्ट काढणार तेवढ्यातच मात्र हिचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि नाही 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 म्हणूनच जोराजोरात ओरडते, जेणेकरून त्यानं ती पॅन्ट काढू नये म्हणून तिचे सगळे काही प्रयत्न सुरू असतात. आता लगेचच तिथून बाहेर उठून येते आणि तेव्हा हा मात्र स्वतःचा शर्ट अंगावर नसतो आणि तेव्हा लगेच दोन्ही हात इकडे टाकण्याचा प्रयत्न करत असतो, अडवण्याचा प्रयत्न करत असतो, थांबवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हाच आपण पाहतो की तो म्हणतो, तू माझ्या खोलीमध्ये काय करतेस, काय करतेस तू माझ्या खोलीमध्ये? तेव्हा इकडे ती म्हणत असते, तुझ्या खोलीमध्ये नाही, मी यशच्यासुद्धा खोलीमध्ये आले होते. तेव्हा धावतच बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर आपण पाहतो की तो सुद्धा तिच्या पाठीमागे धावतच असतो. पाठीमागे धावतच असताना आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इकडे तो म्हणत असतो, सांग ना, बोल, कशा त्या खोलीमध्ये आली होतीस? तेव्हा ती म्हणते, ए गप्प बस, ती फक्त खोली तुझी एकट्याची नाही आहे, ती खोली माझी आणि त्याचबरोबर इथे माझ्या यशची सुद्धा आहे आणि त्यामुळे तू त्या खोलीमध्ये राहतोय, समजलं तुला? उगाचच नाही त्या गोष्टी आणि नाही ते सगळं काही तू इथे बोलायचं नाही आहे, समजलं तुला? असं सुद्धा इकडे आता ती त्याला बोलत असते. पण तरीसुद्धा आपण पाहतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, माझा मोबाईल फोन राहिला होता आणि मोबाईल फोन राहिल्यामुळे मी इथे तो घेण्यासाठी आले होते. तू उगाचच नाही नाही त्या गोष्टी मला इथे सांगू नकोस, बोलू नकोस, समजलं? त्यावर लगेच आता तो ती तिथून निघून जाते. आता मुद्दाम कावेरीला त्रास द्यायचा असतो आणि कावेरीला त्रास द्यायचा आहे म्हणूनच हा जे ह्याचे सगळे प्रयत्न सुरू असतात. आता संध्याकाळी उशिरा माकडे जातो आणि माकडे गेल्यानंतर तो मला म्हणत असतो, मा मी तुला एक गोष्ट सांगू का? तेव्हा मा म्हणत असते, बोल ना. मा खरं तर मला खूप भूक लागली गं. काय सांगतोयस आता ह्या वेळेला? हो ना मा, खरंच खूप भूक लागली. असं बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला मात्र तो म्हणत अस मा म्हणते मी बनवून देते मग. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणतो, तू कशाला, कावेरी आहेत ना, मी कावेरीला आवाज देतो म्हणून कावेरीला जोरातच आवाज देतो. आता कावेरीला जोरातच आवाज दिल्यानंतर आपण पाहतो की कावेरीसुद्धा तिथे येते. आता कावेरी तिथे आल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, मला भूक लागली आहे. आता कावेरीच्या हे पूर्णतः लक्षात आलेलं असतं की नाही नाही हा हा मुद्दाम हे सगळं काही करत आहे आणि मुद्दाम ह्याला भूक नाही लागली तरीसुद्धा मुद्दाम ह्या सगळ्या गोष्टी तो इथे करत आहे. आता आपण पाहतो की उद्याच्या भागामध्ये इकडे सत्यनारायणाची पूजा असते आणि उद्याच्या भागामध्ये सत्यनारायणाची पूजा असल्या कारणाने आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे जो काही जी काही कावेरी आहे ती म्हणत असते, मला तुझ्यासोबत सत्यनारायणाच्या पूजेसाठी बसायचं नाही आहे. त्यावर तो म्हणत असतो, अगं मी तरी सत्यनारायणाच्या पूजेला बसायचं नाही म्हणून प्रयत्न करतोय, ही पूजा होऊ नये म्हणून प्रयत्न करतोय, पण तू काय करतेस? तू तर ते सगळं काही अडवण्याचा सुद्धा इथे प्रयत्न करत नाही आहेस, तू काय करतेस? असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र गुरुजी आलेले असतात. सगळी पूजेची काही तयारी सुरू असते आणि सुलक्षणा सांगत असते, हे बघा गुरुजी मी काय सांगते ते तुम्ही नीट ऐका की इथे व्यवस्थित आणि त्याचबरोबर जोडीने ही पूजा झाली पाहिजे. आणि तेव्हा यश आणि कावेरी, हे बघ यश, इथे सुपारी घ्यायची आणि ताबडतोब इथे शास्त्रशुद्ध आणि विधिवत पद्धतीने कावेरीसोबत बसून पूजा करायची असं सुद्धा इकडे आता ती सांगत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे यश आणि कावेरीसमोर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.